गायीला राज्यमातेचा दर्जा देण्याचा निर्णय नुकताच राज्य सरकारनं घेतलाय. या अनुषंगानं धुळ्यात युवा सेनेच्या वतीनं पांझरापोल येथील गौशाळेत जात गौमातेचं पूजन करण्यात आलं. चारा खाऊ घालत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी युवा सैनिकांनी मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करत कौतुक केलंय. पंच्याहत्तर वर्षात कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी गायीला राज्यमातेचा दर्जा दिला नसल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचा आम्हाला अभिमान असल्याची प्रतिक्रिया यावेळी युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी योगेश मराठे, युवा सेना महानगर प्रमुख. अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी गेल्या दोन वर्षापासून खूप अ, धडाकेबाज निर्णय घेतले. अ, योजनांच्या मार्फत म्हणा, विकास कामांच्या मार्फत म्हणा, त्यांनी खूप मोठे मोठे निर्णय घेतले. आत्ताच परवा झालेल्या कॅबिनेटमध्ये अ, मुख्यमंत्री साहेबांनी अ, गोमातेला राजमातेचा दर्जा दिला आणि हा निर्णय खूप मोठ्या प्रमाणात अ, साहेबांनी घेतला. अ, कारण अठ्ठ्याहत्तर वर्षात आजपर्यंत कोणत्याही राज्यामध्ये कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असा निर्णय घेतला नव्हता. अशी हिंमत ही आमचे लोकप्रिय नेते <clears throat> मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घेतला. आजपर्यंत आपण म्हणायचो की गोमाता आहे, गोमाता आमची आहे, गोमाता आमची आहे, पण आपल्याला काही लोक विचारायचे की मातेचा मुलगा कोण, तर मातेचा मुलगा पुढं येऊन उभा राहिला तो आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. असे निर्णय साहेब आपण कायम घेत राहावे आणि नक्कीच ह्यावेळेसही आपण मुख्यमंत्री पदावर विराजमान शंभर टक्के होणार आणि विधानसभेवर भगवा हा फडकणारच आहे. जय महाराष्ट्र.
दोन दिवसांपूर्वी झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारनं गायीला गौमातेचा दर्जा देण्याचा निर्णय जाहीर केल्यानं महाराष्ट्रातील सर्वच गौप्रेमी नागरिकांकडून राज्य सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. याच माध्यमातून शिवसेना युवा सेनेच्या वतीनं गोमातेचं पूजन करत चारा खाऊ घालत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे, शिवसेनेच्या महिला आघाडी महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवती सेना महानगर प्रमुख प्रज्ञा भदाने, उपमहानगर प्रमुख मनीषा पाटील, सोनाली सोनवणे, पूजा हिगोने, मयुरी भदाणे, संध्या जाधव, प्रियंका जाधव, प्रतीक शिंदे, अनिल ठाकूर, चेतन धामेचा यांच्यासह युवा सेनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवन मराठे, Maza Maharashtra news, धुळे.